राम राम, रामकृष्ण हरी. आणि आम्ही संध्याकाळचं काम काढले बरं. संध्याकाळी म्हणजे दिवसभर वेळ भेटत नाही म्हणून आम्ही संध्याकाळचा राडा काढतोय. आणि खूप साऱ्या घरात आमच्या पसारा झालेला आहे. मगाचपासून सगळं जिकडं तिकडं पडले आणि चालू आहेत दसऱ्याची कामं चालू आहेत, बाकीची पण कामं चालू आहेत. आणि खरंच दसऱ्याच्या निमित्ताने म्हणा किंवा कशाच्या निमित्ताने म्हणा, माणूस सगळ्या कडा कोपरा सा साफ करतं, आजूबाजूचा अडचणीतला कचरा काढतं आणि त्या निमित्ताने का होना माणूस घराची सगळी साफसफाई करतं. खरंच खूप छान वाटतं ते साफसफाई करून. आणि आमची तीच साफसफाई चालू आहे सगळी घरातली. आणि कामं तर आणि काम असायला पाहिजे माणसाला, पण लई नाही, आम्हाला लईच लागले एवढ्या दोन तीन दिवसात. वैशू मी पार आमचं म्हणजे <laughs> होय वैशू, काही खरंच नाही आमचं दोघीचं. हा पडलाय पसारा सगळा. मोनाजीला आम्ही एक काम दिलंय, म्हणलं मोनाजी थोडीशी मदत करतेस का आमची, तर आलेली आहे मोनाजी. मोनाजीला म्हणलं थोडेसे हे भांडे ओले असतील तर पुसून दे आम्हाला त्याच्यावर बसून. तर म्हटली हो. हा दम लागलाय का? <laughs> तर ही घासून ठेवलेली आहेत सगळी बाहेरून आणून. तर म्हटलं थोडंसं तूप पुसून दे. आणि हा असा पसारा पडलाय. आणि लालू इथं बसलेला आहे. लालू म्हणतो काय करताय तुम्ही बायांनो घरात, काय चालू आहे तुमचं काम? हा खूप पाहून बसलाय. वत्सलाजी इकडं बसल्यात आणि वैशालीताई इकडे बघतायत की वैशालीताई काय करते म्हणून. थांब वैशू मी लावते. इकडं काही राडा पडलाय, पसारा पडलाय अजून, वैशूच्या हाताला पुरत नाहीये. आणि हे काढलंय वरचं सगळं पुसून काढलं वरी, आणि वरी पेपर टाकलेला आहे सगळा वरच्या बाजूला पेपर टाकून पूर्ण कडा कोपरा पाण्याने पुसून घेतलं व्यवस्थित सगळं इकडचं. आता इकडं थोडं काळा काळा आहे ते निघत नाहीये, ते पण पुसलंय वरचं, पण निघणा गेले तेलाच्या फोडणीचं आहे सगळं. खिडक्या वगैरे साफ करून घेतलं. परत एकदा किचन धुवून घ्यायचं अजून एकदा, पण आता पण किचन धुवून घेतलेलं आहे. हा एवढं इकडचं राहिलेलं आहे पाण्याचं आणि इकडचं एवढं झालेलं आहे. वैशुताईने ठेवलाय चहा इकडं आणि आता एवढं खालचं करायचंय. काय मग चलाजी? हा छान मस्त काम आहेत दसऱ्याची.
छान आहे का नाही? आज दसऱ्याची कामं पाय करायलाच पाहिजे का नाही मॅडम?
<laughs> त्या निमित्तानं पुन्हा घर स्वच्छ होतात.
थोडे स्वच्छ बी होत्यात आणि तुम्हाला सांगते व्यवस्थित दिसतंय का नाही बघा तुम्ही, एवढीच जागा
थांबा कशी, हा एवढीच जागा व्यवस्थित दिसते, चकाचक दिसते, मस्त दिसते.
आहे का नाही?
ह्या स्टुलावर उभारून सगळं केलेलं आहे. कॅटली चहा भरते वैशू, भरा. मी जरा बाहेर जाऊन आले, बाहेर काय चालले बघून येते जरा. भाजीपाला पण आला होता, भाजीपाला पण व्यवस्थित नीट करून वगैरे ठेवलाय इकडं. आणि मी गेले होते बाहेर, तर हे डबे आणलेत मी बाहेर गेल्यावर. जसं आपण जेवण बाहेर घेऊन जातो आता, तर घरातले डबे रिकामे करावे लागतात, परत त्याच्यातलं काढून ठेवायचं, मग ते घरात पसारा होतो, मग परत ते सामान दुसऱ्या दिवशी डबे घासून भरायचे, तर ते खूपच सगळं होत होतं. म्हणून हे आता कायमस्वरूपी आपल्या जेवण नेण्यासाठी आश्रमात डबे आणले आपण. आणि ह्याच्यामध्ये आणलंय मी थोडंसं मला लागते ते सामान. चांगले आहेत डबे, एकदम व्यवस्थित आहेत. हे आणले मी वगराळं, म्हणजे असं वरण वगैरे नाही का वाढता येईल आपल्याला म्हणून. हे एक चम्मच आणलाय मोठा. मला लोखंडाचा तवा घरात पाहिजे होता म्हणून मी हे असा तवा आणला, एक दांडा ह्याला धरायला. आणि एक उलतनं आणले मी, ही काही पण हलवायला होते म्हणून, पोळत नाही म्हणून. आणि परत अजून एक वगराळ आणले मी, हे असं वाढता येईल पटकन म्हणून आपल्याला. दोन असे हे घेऊन आले आणि ही सगळी भांडी आणलेत आपण. तर आता हे किती म्हणजे बसले असते बाबा ह्याला, तर लय बसले त्याला पैसे, तर किती सांगू, म्हणजे महाग बसलेत का काय माहिती नाही, पण खूपच महाग आहे सगळं. ते जी एस टीचं तर खूपच कुठा नाही बाबा, आणि महागच आहे कुठलीही वस्तू घ्यायला जावा. पण आता मी हे कायमस्वरूपी डबे आणलेले आहेत. तर बाहेर कोण कोण बसले इकडं? तुम्हाला मच्छर चावत नाही आहेत का? नाही चावत आहे मच्छर? काय करताय कुमार मॅडम?
मॅडम बसले तर आरामात आहे सगळं कामावरून भांडी बिंडी घासली, व्यवस्थित बसली.
<laughs> हा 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 का?
हा रे काय सगळं पालतं.
लुसूला इकडं आणून बांधले.
हां,
मच्छर चावणार का?
गावात पण आपला द्या द्यावं लाग. पाण्याची गाडी येईल ना म्हटलं, इकडे गेली पाण्याची गाडी.
मग इकडं बसू नका. बघ आता तू इथं उठ बरं, इकडं बसा, उठा इकडं बसा, सगळ्याच इकडं उजेडात बसा ना. ही खुर्च्या मी सांगते का लावते आजी, ही खुर्च्या कशासाठी आहेत?
हो नाही, हे काय पाठ होत बसली त्याच्यानं बसले.
पाठ होता ग. खुर्च्या कशासाठी ठेवल्या आता? आमची मंदाई तर खुर्चीवर कधी बसणारच नाही. तुम्ही काहीही म्हणा, खुर्चीवरती बसत नाही. इकडं घासून भांडे ठेवलेले आहेत इकडं संध्याकाळी, म्हणजे कसं निवांत करायचं काम आपलं संध्याकाळचं. मोथ्याला लावले हाकलून बाहेर, जा म्हटलं फिरायला बाहेर. आता हे डबे नेऊन पुसून दहा अकरा का वाजनात आपल्याला झोपायला, बारा का वाजनात, पण सगळं व्यवस्थितच करून हे करायचं. मंदाई तू पण उजेडात बस इकडं. तर आज पुरणपोळीचा बेत आहे आणि आपल्या आजी लोकांना पुरणपोळीचं जेवण आहे. म्हणजे आपल्या आजी लोकांनाच नाही, आम्हाला पण आहे, म्हणजे वैशूला पण आहे, <laughs> सगळ्यांना.
सगळ्यांनाच आहे. सगळे जेवणार आहेत आज पुरणपोळी जेवणार आहे.
हां, सगळे जेवणार आहेत. आणि हे बाहेर चुलीवर तळलेलं आहे आणि अजून भजे वगैरे हे येळवणीचं आमटीचं काढून ठेवलेलं आहे, आमटी करायची. आणि हे इकडे भांडी रिकामे आहेत सगळे. आणि हे कुरड्या वगैरे तळून ठेवल्यात. पापड थोडेसे नाही आहेत आता, उडदाचे पापड असतील तर थोडेसे काढूया. उडदाचे पण संपले तर वैशू, हा
हा तर थोडं थोडेसेच आहेत ते पण.
थोडेसे पापड बघा, हा काढू अजून.
हा.
तर होतोय स्वयंपाक. आणि हे केलेलं आहे काल आम्ही किती वाजले होते, बारा एक वाजले होते आम्हाला हे सगळं काम करून.
सध्या सध्या एका रात्रीच चालू आहे.
रात्रीचं काम चालू आहे. हे सगळं आपल्याला लागेल म्हणून ठेवलेलं आहे, मागे पुढे कधी आपल्याला लागू शकतं. आपल्या आश्रमाला लागणाऱ्या वस्तू आहेत ते सगळ्या, म्हणून आपण ते व्यवस्थित ठेवले घासून बांधून. आता बाहेर आज जरा ऊन आहे, म्हणजे एवढा काही पाऊस नाही झालेला रात्री आणि काल, तर आज जरा ऊन आहे. ओ कुमार मॅडम, कुमार मॅडमला तर सध्या ऐक. कुमार मॅडम इकडे मी इकडे. राम राम, रामकृष्ण हरी.
राम राम हरी राम राम.
अरे देवा, <laughs> काय झालंय? बुबडी वळायला लागली.
धुणं पिळून वाळत घातलं.
वाचलं घातलं, माझी बुबडी वळली.
हा,
झाल्या का आंघोळी सगळ्यांच्या? होय,
सगळ्याच्या आंघोळ्या झाल्या, स्वच्छ आंघोळ्या घातल्या सगळ्यांना.
स्वच्छ.
हा मग खाली आले,
बर, आज मग पाऊस नाही म्हणून काही कपडे सगळे धुतले का काय?
कपडे धुतले सगळ्यांचे,
बर,
सगळ्यांचे कपडे धुवून झाले, फक्त माझे राहिले.
मी काय म्हणते कुंभार, होय
माझे मी कपडे खाल्लं का बावाला ना, वर कपडे धुवून येईन स्वच्छ.
बर मी काय म्हणते, कपडे धुवायची मशीन लावू का वरी?
हा नको आपल्याला तर तुझ्या हाताने
हा कसं
हाताने घसरे द्यायचे पटापटा, म्हणजे चांगले निघत.
तुला धुणं धुवावं लागतं ना, म्हणून असं वाटतं वरती मशीन लावावी का?
नाही मशीन आपल्या हातानेच बरे पडतात कपडे. मशीन काय करायची मॅडम, आपल्या हाताने धुतले ना स्वच्छ कपडे निघायचे. घासायचे खसा खसा का घसरे द्यायचे म्हणजे निघायचे कपडे.
मग आता कसं करावं? मी म्हणलं तुला कपडे धुवावे लागतात ना, वरती मशीन बसवावं असं वाटाल तर मला आता.
नको मशीन नको,
हाय ना सध्या पाणी आपल्याकडं.
पाणी भरपूर आहे, मशीन नको आपल्याला, हातानेच धुते कपडे चांगले निघातात बघा. मशीननी नाही आपल्या आता नवीन निघाली मशीन, पण लोक हातानेच कपडे धुतात, चांगले निघातात बघा व्यवस्थित.
म्हणलं कुंभार मॅडमला काय आता किती दिवस धुणार तू कपडे?
काय नाही होत, मला आवड आहे करायची.
आवड आहे.
काम केलं म्हणजे बरं असतं, हालचाल असली ना चांगलं असतं. हालचाल कोणी ना मानाने हालचाल केल्याने चांगलं असतं, कोणी हालचालच करीत नाही, काय करायचं सांगून कंटाळा येतो, व्यवस्थित करीतच नाही. आपण आपलं व्यवस्थित करून मोकळं.
काय करावं ते व्यवस्थित पदार्थाचं व- व्यवस्थितचा शब्दच आहे लय मोठा, लय भारी.
मग मग आपलं आपण काम आपला पाय सोडायचं नाही, आपलं काम आपणच करायचं.
पाय आपटून, पाय आपटून.
मग आपलं काम आपणच करायचं, आपला हक्क सोडायचा नाही. कोणी किती काय म्हणू, चुकलं तर आपलं घ्यायचं सपाटून, पण आपलं काम सोडायचं नाही.
हक्क धुण्या धुवायचा सोडायचा नाही.
जायचं सोडायचं. बाजे का ना आपलं घरातूनच दाखवायचं, स्वयंपाक करून दाखवायचा.
चहा असते.
चुकलं तर चुकला, पण सपाटून घ्यायचं ना. एकदा दोनदा तिसरं तिसऱ्या वेळेला येतं का नाही, व्यवस्थित येतं बघा, कमी पडत नाही, व्यवस्थितच काम करून दाखवायचं.
आता हिची गाडी थांबवायला कसं करावं लागेल, आता हिला थांबवावं लागते लय. मग आता झालं का, उरकलं का काम?
काम उरकलं,
मग आज काय पुरणपोळ्या खायच्यात का?
पुरणपोळ्या खायची,
पुरणपोळ्या खायच्यात. बर, छान.
पुरणपोळ्या
रांगोळ किती छान काढल्या बघ वैशालीनी, मस्त काढली ना?
मस्त काय, मस्त काय.
तुला पण येते की रांगोळ काढायला?
मला येते ना दिवाळी, दिवाळी आली मी रांगोळी काढणार
बर, काढ काढ, दिवाळीला तूच रांगोळ काढ.
व्यवस्थित. मग चहा पाणी झाला, नाश्ता झाला, बिस्किटं दिले नाश्त्याला वैशाली ताईंनी, चांगलं झालं व्यवस्थित.
चहा पाणी झालं का तुझं सगळं? बर, हम्म, व्यवस्थित. मग हे फुलाची झाडं आलेत का व्यवस्थित?
आलेत ना, मस्त आले, मस्त झाड आले व्यवस्थित.
मस्त आलं. हा, चला सगळ्यांनी, होय सगळ्यांनी व्यवस्थित राहावा, तिचा तो शब्द पाळा व्यवस्थित.
त्या दारात शोला झाड लय चांगले दिसतात, शोला झाड चांगले दिसतात.
छान.
मग व्यवस्थित जा.
जाऊ का मग?
Bye bye, good night, thank you.
<laughs> मन आजीला किती हसू येते तिच्या बोलण्याला. म्हणू दे ग, काहीतरी म्हणते ग, तुम्ही शिकलेल्या, तिनं नाही शिकलेली, पण म्हणती ना काय ना काहीतरी.
आड्यांनी काय ना पण काम करते ना, नाही असं नाही, करून दाखवायचं, मागं नाही चालायचं.
हो, बास बास, चला.
चुकलं तर चुकलं, आपलं सपाटून घेतं, पण आपलं काम करूनच दाखवायचं.
बर बर, करूनच दाखवतो काम. चला, bye bye.
मग या, bye bye, good bye, thank you.